आणि अशाच नवीन अर्थसंकल्प.
या बाबतीत एक दोन योजनाच आहेत की ज्या लोकसभा आचारसंहितेच्या कारणामुळे लागू होऊ शकल्या नाहीत, त्याचा सुद्धा उल्लेख माननीय वित्तमंत्री महोदयांनी आजच्या भाषणामध्ये केला. आता आचारसंहिता नाहीये, त्यामुळं ज्या योजना आचारसंहितेमुळे थांबल्या होत्या त्या आता तातड कापूसला, सोयाबीनला, कांद्याला यांना सुद्धा अनुदान, दुधाला पाच लिटर अनुदान, अनेक गोष्टी आहेत. डिटेल जेव्हा आता हे बजेट आपल्या सगळ्यांच्या समोर येईल तेव्हा आपल्या लक्षात येईल. सर्व समाजातल्या सर्व घटकांना न्याय देणारा हा अर्थसंकल्प आहे. धन्यवाद.
तर आपण बघतोय की आता विविध माध्यमांना प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत आणि सोबतच आपण बघतोय सगळ्याच अशा राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया ह्यावर येणारच आहेत. सत्ताधाऱ्यांच्या तर येतीलच, पण विरोधी पक्षात असणाऱ्यांच्या सुद्धा यावर प्रतिक्रिया येतील. आजच्या बजेटवर नेमकं सर्वसामान्यांचं, तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोतच. तुर्तास आपण या बजेटमधले प्रमुख मुद्दे पाहिलेत आणि सोबतच आता सर्वसामान्यांसाठी देखील जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण पाहणार आहोत. आपण बघतोय एकीकडे मुंबई ठाण्यात पेट्रोल डिझेल स्वस्त झालेलं असताना दुसरीकडे उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा काही विशेष योजना लागू करण्यात आलेल्या आहेत. महिलांसाठी देखील काही महत्त्वाच्या योजना, मुलींसाठी लेक लाडकी योजना करण्यात आलेली आहे. पंचवीस लाख महिलांना लखपती दीदी बनवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. वाढवण बंदराबाबत देखील ह्यात चर्चा झाली. वाढवण बंदराला मंजुरी देण्यात येणार आहे.